नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून नाशिक शहरामध्ये सी एस आर फंडातून लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून दुसरा सराई आरोपी पंचवटी पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय पंचवटी व म्हसूळ हद्दीमध्ये दहा घरफोड्या करणारा सराई आरोपी जेरबंद करून त्याच्या ताब्यातून अकरा तोळे सोनं एक किलो बावन्न ग्रॅम वजनाची चांदी असा एकूण तेरा लाख सहा हजार सातशे चोपन्न रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत पंचवटी पोलिसांनी सराई या सराईता आवळ्यात उल्लेखनीय सुमारास हा ट्रेनने नाशिकमध्ये प्रवेश करून चोरी करून पुन्हा पहाटे जळगाव येथे जात असल्याची माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली परिमंडळ अंतर्गत वाढत्या घरफोड्यांच्या अनुषंगाने डीबीच्या टीम यांना सूचना देण्यात आल्या होत्या रेकॉर्डवरच्या आरोपी चेक करणं किंवा इतर अनुषंगाने घरफोडीचे गुन्हे उघड करण्यासाठी टीम तयार करण्यात आल्या होत्या तर त्या टीमला पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये ए पी आय सतीश शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली यश मिळालेलं आहे पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये एकूण दहा घरफोड्या करणारा आरोपी या ठिकाणी जेरबंद करण्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण अकरा तोळे सोने व एक किलो बावन्न ग्रॅम चांदी असा एकूण तेरा लाख सहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदर आरोपीवरती अगोदर आंबड पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आहेत सदर आरोपीला सध्या या ठिकाणी पंचवटी पोलीस स्टेशनच्या घरफोडीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे इतर गुन्ह्यांचा तपास त्याच्याकडे सुरू आहे मॅडम या आरोपी जो होता तो जळगाव जिल्ह्यातून सदर आरोपी जो आहे तो जळगाव जिल्ह्यातला राहणार आहे लाहेरी बुद्रक या ठिकाणचा आहे तो रात्री या ठिकाणी ट्रेनने नाशिक मध्ये यायचा आणि नाशिकमध्ये घरफोड्या करून तो परत सकाळी ट्रेननी निघून जायचा कॅमेरा ला लावल्याचा काय फायदा आ, या ठिकाणी जे सीपी साहेबांच्या अध्यक्षतेखाली सी एस आर फंडामधून जे वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पॉन्सर घेऊन जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत ला तर या कॅमेऱ्यांचा खूप उपयोग झालेला आहे आणि या कॅमेऱ्यामधून सदर आरोपीचे सीसीटीव्ही फुटेज आम्हाला एका घटनास्थळाचे मिळालेले होते आणि त्याचा माग काढत काढत आम्हाला ह्या आरोपीपर्यंत पोहोचता आला तर खरोखरच या सीसीटीव्हीमुळे चांगल्या पद्धतीचं डिटेक्शन झालं म्हणजे के आरोपी वय किती आहे काय करायचं तो नेमकं या आरोपीच अठ्ठेचाळीस वय आहे आणि उद्योगधंद्याच्या अनुषंगाने त्यांना कुठली माहिती दिलेली नाही तपासामध्ये नाशिक शहर परिसरामध्ये सीएसआर फंडातून लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून हा सराईत आरोपी ताब्यात घेण्यात आलाय रात्रीच्या सुमारास नाशिक शहर परिसरात चोरी करून हा पुन्हा जळगाव येथे जात होता पंचवटी पोलीस स्टेशनच्या गुणेशोध पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी केली स्टार ट्वेंटी फोर फास्ट साठी मोहन सहाणे नाशिक